घरमालकाने भाडे न दिल्याने 94 वर्षीय वृद्धाला भाड्याच्या घरातून हाकलून दिले. म्हाताऱ्याकडे जुना पलंग, काही ॲल्युमिनियमची भांडी, एक प्लॅस्टिकची बादली आणि घोकंपट्टी वगैरे शिवाय काही सामान नव्हते. म्हाताऱ्याने मालकाला भाडे देण्यासाठी थोडा वेळ देण्याची विनंती केली. शेजाऱ्यांनाही म्हाताऱ्याची दया आली आणि त्यांनी घरमालकाला भाडे देण्यासाठी थोडा वेळ दिला. घरमालकाने अनिच्छेने त्याला भाडे भरण्यासाठी थोडा वेळ दिला. म्हाताऱ्याचे सामान आत घेतले. तेथून जाणाऱ्या एका पत्रकाराने थांबून हे सर्व दृश्य पाहिले. ही बाब आपल्या वृत्तपत्रात प्रसिद्ध करणे उपयुक्त ठरेल असे त्याला वाटले. त्याने एक मथळा देखील विचारला, क्रूर जमीनदार पैशासाठी म्हाताऱ्याला भाड्याच्या घरातून बाहेर काढतो. मग त्याने जुन्या भाडेकरूचे काही फोटो काढले आणि भाड्याच्या घराचे काही फोटोही काढले. पत्रकाराने जाऊन आपल्या प्रेस मालकाला घडलेला प्रकार सांगितला. प्रेसच्या मालकाने चित्रे पाहिली आणि त्यांना धक्काच बसला. त्यांनी पत्रकाराला विचारले, म्हाताऱ्याला ओळखले का? पत्रकार नाही म्हणाला. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर मोठी बातमी छापून आली. gulzarilal nanda भारताचे माजी पंतप्रधान एक दयनीय जीवन जगत असे शीर्षक होते. या बातमीत पुढे लिहिले आहे की माजी पंतप्रधान कसे भाडे देऊ शकत नाहीत आणि त्यांना घरातून कसे हाकलून देण्यात आले. आजकाल फ्रेशरही भरपूर पैसे कमवतात अशी टिप्पणी केली गेली. तर दोन वेळा माजी पंतप्रधान राहिलेल्या आणि दीर्घकाळ केंद्रीय मंत्री राहिलेल्या व्यक्तीकडे स्वतःचे घरही नाही. वास्तविक gulzarilal नंदा यांना रुपये 500 प्रति महिना भत्ता, परंतु स्वातंत्र्य सैनिकाच्या भत्त्यासाठी आपण लढलो नाही असे सांगून त्यांनी हे पैसे नाकारले होते. नंतरच्या मित्रांनी त्याला असे सांगून स्वीकारण्यास भाग पाडले की त्याचे मूळ दुसरे कोणतेही स्रोत नाही. या पैशातून तो घरभाडे देऊन गुजराण करत असे. दुसऱ्या दिवशी तत्कालीन पंतप्रधानांनी मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या वाहनांच्या ताफ्यासह त्यांच्या घरी पाठवले. एवढ्या VIP वाहनांचा ताफा पाहून घरमालक थक्क झाला. तेव्हाच त्याला कळले की त्याचे भाडेकरू श्री gulzarilal नंदा हे भारताचे माजी पंतप्रधान होते. घरमालकाने त्यांच्या गैरवर्तनाबद्दल लगेच gulzarilal नंदा यांच्या चरणी नतमस्तक झाले. अधिकारी आणि VIPनी gulzarilal नंदा यांना सरकारी निवास आणि इतर सुविधा स्वीकारण्यास विनंती केली. श्री gulzarilal नंदा यांनी या वृद्धापकाळात अशा सुविधांचा उपयोग करा असे सांगून त्यांचा प्रस्ताव स्वीकारला नाही. शेवटच्या श्वासापर्यंत ते सामान्य नागरिकासारखे साधे जीवन जगले.
1997मध्ये सरकारने त्यांचा भारतरत्न देऊन गौरव केला. त्यांच्या आयुष्याची तुलना सध्याच्या राजकारण्यांशी करा.